नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पॅरा पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये, म्हणजेच पॅरिसमध्ये जे काही झालेलं पॅरा ऑलिम्पिक आहे दोन हजार चोवीसचं, त्याच्यामध्ये भारताचा जागतिक क्रमवारीमध्ये एकशे सत्तर देशांमध्ये कितवा क्रमांक आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक डी. आपल्या पॅरा भारताचा या ठिकाणी एकशे सत्तर देशांच्या यादीमध्ये अठरावा क्रमांक आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. एक नंबरला कोण आहे तर चीन हा देश आहे. चीनने टोटल दोनशे एकोणीस पदके जिंकले, त्याच्यामध्ये चौऱ्याण्णव सुवर्ण पदके आहेत, पंच्याहत्तर रौप्य पदके आहेत आणि पन्नास कांस्य पदक आहेत. आणि आपल्या भारताने या ठिकाणी एकोणतीस पदके जिंकली आहेत, ज्याच्यामध्ये सात सुवर्ण आहेत, नऊ रौप्य आहेत आणि तेरा कांस्य आहेत. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, बिलकुल विसरायच्या नाही आहेत. क्लिअर? पाहूया आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस महासंघाचे पहिले भारतीय राजदूत म्हणून कोणाला घोषित करण्यात आलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, शरथ कमल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? शरथ कमल असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस महासंघामध्ये पहिले भारतीय राजदूत म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे जे काही शरथ कमल आहेत यांच्याबद्दल बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये विचारण्यात आलेलं आहे. लिहून घ्या. सर्वप्रथम हे तमिळनाडू राज्याला बिलॉंग करतात, भारतीय टेबल टेनिस खेळाडू आहेत. फिरून प्रश्न विचारला जाऊ शकतो, शरथ कमल कोणत्या खेळाशी संबंधित आहेत तर टेबल टेनिस, आणि कोणत्या राज्याशी संबंधित आहेत तर तमिळनाडू. या ठिकाणी यांनी काही रेकॉर्ड केले त्याच्यावरती चर्चा करूया. कॉमनवेल्थ गेम्स जे काही झाले दोन हजार सहामध्ये, त्यानंतर दहामध्ये, अठरामध्ये आणि बावीसमध्ये, या सर्वांमध्ये त्यांनी या ठिकाणी सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तसेच या ठिकाणी जे काही एशियन गेम झाले दोन हजार अठरामध्ये त्याच्यामध्ये कांस्य पदक जिंकलं आणि जे एशियन चॅम्पियनशिप झाल्या दोन हजार एकवीसमध्ये आणि तेवीसमध्ये याच्यामध्ये देखील कांस्य पदक जिंकलेलं आहे. या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत शरद कमल या खेळाडूबद्दल. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. केंद्र सरकारने, युनियन गव्हर्नमेंटने दोन हजार चौतीस पर्यंत किती दशलक्ष टन देशांतर्गत स्टीलचे उत्पादन करण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पाचशे दशलक्ष टन एवढं या ठिकाणी देशाच्या अंतर्गत स्टीलचं प्रोडक्शन करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे केंद्र सरकारने. कधीपर्यंत? दोन हजार चौतीस पर्यंत. ठीक आहे, स्टीलबद्दल बोलण्यात आलं तर याच्याबद्दल दोन तीन पॉईंट लिहून घ्या. भारतातील प्रमुख स्टील उत्पादक राज्य कोणते आहेत? त्याच्यामध्ये ओडिसा, छत्तीसगड, झारखंड आणि कर्नाटक आहेत. आणि याच्यामध्ये टॉप तीन राज्य कोणकोणते आहेत? तर स्टील प्रोड्युसिंगमध्ये एक नंबरला आहे ओडिसा, दोन नंबरला आहे झारखंड आणि तीन नंबरला आहे छत्तीसगड. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? केंद्र सरकारने ठेवण्यात आलेल्या एका उद्दिष्टाबद्दल. तर लगेच काय करूया, केंद्र सरकार किंवा भारत सरकार वेगवेगळ्या गोष्टींसाठी काही या ठिकाणी ध्येय ठेवत असतं, एम ठेवत असतं, उद्दिष्ट ठेवत असतं. त्याच्यावरती एकदा या ठिकाणी रिव्हिजन टाकूया. दोन हजार चोवीस पर्यंत संरक्षण क्षेत्रामध्ये पस्तीस हजार कोटी रुपयाचं या ठिकाणी गुंतवणूक करण्याचं लक्ष आहे. दोन हजार चोवीस पर्यंत भारतीय रेल्वेचं शंभर टक्के विद्युतीकरणाचं लक्ष आहे. दोन हजार चोवीस पर्यंत भारत सेमीकंडक्टर रिसर्च सेंटरची स्थापना करणे, दोन हजार पंचवीस पर्यंत क्षयरोग दूर करणे, दोन हजार पंचवीस पर्यंत भारताची पाच ट्रिलियन अर्थव्यवस्थेची योजना आहे. दोन हजार तीस पर्यंत भारताने पाचशे गिगावॉट अक्षय ऊर्जा स्थापित करण्याचे या ठिकाणी उद्दिष्ट ठेवलं आहे. दोन हजार तीस पर्यंत मलेरिया नष्ट करणे, दोन हजार तीस पर्यंत शंभर दशलक्ष टन कोळशाचे गॅसिफिकेशन करणे आणि दोन हजार चौतीस पर्यंत या ठिकाणी पाचशे दशलक्ष टन देशांतर्गत स्टीलचे उत्पादन करणं एवढं या ठिकाणी उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी हॉकी दोन हजार चोवीस कोणत्या देशामध्ये आयोजित केली जाणार आहे? तर पर्याय क्रमांक बी चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आशियाई चॅम्पियन्स हॉकी ट्रॉफी दोन हजार चोवीस ही या ठिकाणी आठ सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर दरम्यान होणार आहे चायनामध्ये. एकूण याच्यामध्ये सहा देश सहभागी होणार आहेत आणि भारताचे वर्तमानमधील हॉकीचे कर्णधार आहेत हरमनप्रीत सिंग. हे जे काही या ठिकाणी चॅम्पियनशिप सुरू झाली हॉकीची आशियाई, ही सुरुवात झाली दोन हजार अकरामध्ये. याच्यामध्ये या ठिकाणी जर तुम्हाला असं विचारलं कोण आयोजक आहे या आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफीचं, या ठिकाणी आयोजक आहेत आशियाई हॉकी महासंघ. दोन हजार तेवीसमध्ये जी काही आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी झाली होती हॉकीची, त्याच्यामध्ये विजेता कोण आहे तर आपला प्यारा भारत. आणि भारताचं ते या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचं शीर्षक होतं, चौथ्या क्रमांकाचं टायटल होतं. पर्याय क्रमांक बी चीनमध्ये या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे आशियाई चॅम्पियनशिप जे काही हॉकी ट्रॉफी आहे, बरोबर. लगेच काय करूया आपण, आगामी किंवा झालेले जे काही महत्त्वाचे खेळ आहेत त्यांचे जे काही व्हेन्यूज आहेत, ठिकाण आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. जे काही सध्याचं या ठिकाणी उन्हाळी ऑलंपिक झालेलं आहे किंवा पॅरा ऑलिम्पिक झालेलं आहे ते कुठे झालेलं आहे दोन हजार चोवीसचं, तर पॅरिसमध्ये. ऑलिम्पिक दोन हजार सव्वीस होणार आहे इटलीमध्ये आणि दोन हजार अठ्ठावीसचं होणार आहे लॉस एंजलस या ठिकाणी. दोन हजार चोवीसमध्ये वेस्ट इंडिज आणि अमेरिका या ठिकाणी टी ट्वेंटीचं वर्ल्ड कप झालं आणि दोन हजार सव्वीसचं होणार आहे भारत आणि श्रीलंका दरम्यान. दोन हजार पंचवीसमधील चॅम्पियन्स ट्रॉफी होणार आहे पाकिस्तानमध्ये. दोन हजार पंचवीसमधील फिफा वर्ल्ड कप होणार आहे अमेरिकामध्ये आणि दोन हजार सव्वीसमधील होणार आहे तीन देशामध्ये, अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिको. त्यानंतर टाटा I P L दोन हजार चोवीस भारतामध्ये झालं. I C C world cup दोन हजार सत्तावीस होणार आहे दक्षिण आफ्रिकेमध्ये.
अंडर सेव्हन्टीन जागतिक कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस या ठिकाणी झाली आहे अम्मान जॉर्डन या ठिकाणी. आठवी महिला आशियाई हॉकी चॅम्पियनशिप ट्रॉफी स्पर्धा दोन हजार चोवीस होणार आहे भारतामध्ये आणि आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी जी की हॉकीची असणार आहे दोन हजार चोवीसची ती होणार आहे या ठिकाणी चीन देशाच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, चौथा आणि पाचवा प्रश्न शंभर टक्के विचारला जाणार. यू एस ओपन दोन हजार चोवीसमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जनिक सिन्नर असं त्यांचं नाव आहे, जे की या ठिकाणी इटली देशातला या ठिकाणी बिलॉंग करतात. पहा, मी महत्त्वाच्या गोष्टी सांगतो तुम्हाला. सुरुवातीला टायटल लिहून घ्या, यू एस ओपन, बरोबर. याच्यामध्ये जे की पुरुष एकेरीचं विजेतेपद आहे, पुरुष एकलचं विजेतेपद आहे ते या ठिकाणी जिंकलेलं आहे जनिक सिन्नर यांनी, जे की इटली देशाला बिलॉंग करतात. त्यांनी या ठिकाणी हरवलेलं आहे टेलर फ्रिट्झ यांना, जे की यू एस एचे आहेत. जर तुम्हाला असं विचारलं यू एस ओपन दोन हजार चोवीसमध्ये पुरुष दुहेरीचं विजेतेपद कोणी जिंकलं आहे, तर पर्याय क्रमांक सी आणि पर्याय क्रमांक डी योग्य उत्तर असणार आहे. मॅक्स पर्सेल आणि जॉर्डन थॉम्सन दोघंही ऑस्ट्रेलिया देशाला या ठिकाणी बिलॉंग करतात. त्यांनी या ठिकाणी यू एस ओपन पुरुष दुहेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे. क्लिअर? अशाच प्रकारे पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, यू एस ओपन दोन हजार चोवीसमध्ये महिला एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आर्यना सबलेन्का असं त्यांचं नाव आहे. महिला एकलचं विजेतेपद त्यांनी पटकावलेलं आहे. या ज्या काही आर्यना सबलेन्का आहेत या बेलारूस देशाला बिलॉंग करतात आणि त्यांनी पराभव केलेला आहे जेसिका पेगुला यांचा, जे की अमेरिका देशाला बिलॉंग करतात. हे झालं महिला एकेरीचं. महिला दुहेरीचं विजेतेपद कोणी जिंकलं आहे? तर पर्याय क्रमांक ए आणि पर्याय क्रमांक बी यांनी महिला दुहेरीचं जिंकलेलं आहे जेलेना ओस्तापेन्को यांनी, जे की युक्रेनच्या आहेत, आणि ल्युडमिला किचेनोक यांनी, ज्या की लाटविया देशाला बिलॉंग करतात. या दोघींनी या ठिकाणी महिला दुहेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे. दोन्ही तिन्ही गोष्टी कशा संदर्भात आहेत? महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धेच्या विजेतेपदाबद्दल. तर लगेच काय करूया, महत्त्वाच्या ज्या काही या ठिकाणी क्रीडा झाल्या त्याच्यामध्ये विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, स्वीडिश टेनिस ओपन दोन हजार चोवीसमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकावलं नुनो बोर्जेस यांनी. स्वीडिश ओपन दोन हजार चोवीस ओपन या ठिकाणी जे काही महिला एकेरीचं विजेतेपद आहे ते जिंकलं मार्टिना ट्रेव्हिसन यांनी. विम्बल्डन महिला एकेरीचं विजेतेपद जिंकलं आहे बार्बोरा क्रेझिकोवा यांनी आणि पुरुषांचं जिंकलं आहे कार्लोस अल्काराज यांनी. अशाच प्रकारे यू एस ओपनमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद जिंकलं जनिक सिन्नर यांनी आणि महिला एकेरीचं जिंकलं आर्यना सबलेन्का यांनी. ठीक आहे, कन्फ्युजन होत असेल व्हिडिओ थोडासा मागे करून पाहू शकता. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाची फायनान्स सेक्रेटरी म्हणजेच अर्थ सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी तुहिन कांता पांडे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? तुहिन कांता पांडे असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी न्यू फायनान्स सेक्रेटरी किंवा न्यू सेक्रेटरी ऑफ फायनान्स या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच काय करूया, मागच्या आठवड्यामध्ये ज्या काही नवनवीन नियुक्त्या झाल्या त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. एस बी आयचे नवीन सत्ताविसावे अध्यक्ष ठरले छल्ला सेट्टी.
तेहतीसावे नवीन कॅबिनेट सचिव बनले टी व्ही सोमनाथन. हवाई दलाचे नवीन उपप्रमुख एअर मार्शल तेजिंदर सिंग. मराठी भाषा विद्यापीठाचे पहिले कुलगुरू डॉक्टर अविनाश आवलगावकर. सत्त्याण्णव क्रमांकाचे मराठी साहित्य संमेलन अमळनेर या ठिकाणी झालं, जळगाव या ठिकाणी झालं, ज्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. सेंट्रल एअर कमांडच्या air officer commanding in chief बनलेले आहेत Ashutosh Dikshit. Olympic council of आशियाचे अध्यक्ष बनले आहेत या ठिकाणी राजा रणधीर सिंग आणि नवीन अर्थसचिव बनले आहेत तुहिन कांता पांडे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय वन शहीद दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी अकरा सप्टेंबरला आपण दरवर्षी या ठिकाणी राष्ट्रीय वन शहीद दिवस म्हणून आपण साजरा करतो. दोन हजार चोवीसची थीम काय आहे तर लिहून घ्या, forests and innovation new solutions for a better future, अशा प्रकारची थीम आहे दोन हजार चोवीससाठी. ठीक आहे, या ठिकाणी प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. कुस्तीपटू बजरंग पुनिया आणि विनेश फोगट यांनी हरियाणा विधानसभा निवडणुकीपूर्वी कोणत्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए I N C म्हणजेच इंडियन नॅशनल काँग्रेस, म्हणजे जे काय आपलं काँग्रेस आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. कोणी? कुस्तीपटू बजरंग पुनिया आणि विनेश फोगट या दोन खेळाडूंनी. ठीक आहे, I N C Indian National Congress, ज्याचे अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेचे नेते आहेत राहुल गांधी, राज्यसभेतील नेते आहेत मल्लिकार्जुन खरगे, कोषाध्यक्ष आहेत अजय माकन, काँग्रेसची स्थापना झाली अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीला. लोकसभेच्या जागा आहेत पाचशे त्रेचाळीस पैकी नव्याण्णव आणि राज्यसभेच्या जागा आहेत दोनशे पंचेचाळीस पैकी सत्तावीस. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे प्लास्टिक प्रदूषक देशांमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी पहिला क्रमांक आहे. परंतु या ठिकाणी ही पहिला जो काही क्रमांक आहे तो अभिमानाची गोष्ट नाहीये, लक्षात घ्या. कशामध्ये पहिला क्रमांक आहे आपल्या भारताचा? जगातील सर्वात मोठे प्लास्टिक प्रदूषक देशांमध्ये, प्लास्टिक पोल्युशन कंट्रीजमध्ये भारताचा क्रमांक पहिला आहे. या ठिकाणी शेवटी असलं तरी काय हरकत नाही. त्या दृष्टिकोनातून भरपूर सारे प्रयत्न देखील चालू आहेत. या ठिकाणी थोडासा वेळ लागेल, परंतु नक्कीच या ठिकाणी आपण या ठिकाणी लवकरच स्वच्छ देश म्हणून या ठिकाणी उदयास येणार आहोत. ठीक आहे, दोन पॉईंट लिहून घ्या. दरवर्षी नऊ पूर्णांक तीन दशलक्ष टन सोडत या ठिकाणी जो काही कचरा आहे तो भारताने जगातील सर्वात मोठे प्लास्टिक प्रदूषक म्हणून अव्वल स्थान मिळवलेले आहे. दुसरे स्थान आहे नायजेरियाचे आणि तिसरे स्थान आहे इंडोनेशियाचे. पुढचा प्रश्न, पी एम उषा म्हणजेच प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान कोणत्या राज्यामध्ये लॉन्च करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अंमलबजावणीसाठी पी एम उषा हा केंद्राचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. पी एम उषा ही एक योजना आहे जी पात्र राज्य उच्च शैक्षणिक संस्थांना निधी पुरवते. राज्य उच्च शिक्षण प्रणालीमध्ये प्रवेश, समानता आणि उत्कृष्टता सुधारणे हे या योजनेच्या मागचं मेन उद्दिष्ट आहे. सुरुवात कुठे झाली, लॉन्च कुठे झालं तर ओडिसामध्ये. ओडिसा ज्या राज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत रघुवर दास आणि राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि चार महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पुढचा प्रश्न, जे काही फायनान्स मिनिस्टर आहेत निर्मला सीतारमन यांच्या अध्यक्षतेखालील नवी दिल्ली या ठिकाणी कितव्या क्रमांकाची जी एस टी परिषद या ठिकाणी झालेली आहे? तर पर्याय क्रमांक बी चोपन्नाव्या क्रमांकाची फिफ्टी फोर्थ या ठिकाणी जी एस टी काउन्सिलची परिषद झालेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. जी एस टी काउन्सिलने कॅन्सरचे जे काही औषध आहेत त्याच्यावरील जी एस टी दर बारा टक्क्यावरून या ठिकाणी कमी करून पाच टक्के केलेला आहे. हेलिकॉप्टरने धार्मिक प्रवासावरील जी एस टी अठरा टक्क्याहून पाच टक्के करण्यात आलेला आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. शेवटचा प्रश्न, जे काही स्वतःचं करिअर असतं त्याच्यामध्ये नऊशे गोल करणारा टिंबटिंब हा पहिला खेळाडू ठरलेला आहे. तर पर्याय क्रमांक ए क्रिस्टियानो रोनाल्डो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पॅरा ऑलिम्पिकमध्ये जुडो नावाचा जो काही खेळाचा प्रकार आहे जुडो, याच्यामध्ये भारतासाठी पहिले पदक कोणी जिंकलेले होते? कपिल परमार, नितेश कुमार, हरविंदर सिंग की सुमित अंतिल? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.